माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ श्री गुरु संतसखाराम महाराज कथासार अभिवाचन करत आहे. भाग 22, मागचा भाग पुढे सुरू. मान्या भिल्लाची शरणागती. महाराज अंमळनेरला परतले तेव्हा त्यास अंमळनेरच्या सीमेवर मोठा उत्साहाने स्वागत झालं. त्यांना वाजंत्रीच्या गजरात वाजत गाजत वाडी मंदिरात आणलं गेलं. काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर महाराजांनी सद्गुरू श्री निवास महाराजांची भेट घेण्याचं ठरवलं. आपल्या सवयी गोविंदराव केसकर, टिंकभट, गोविंदा लोटारी आदी मोजक्या भक्तांना घेऊन ते गुरुदर्शनासाठी अडावद येथे जाण्यास निघाले. वाटेत जाताना त्यांनी सातपुडा पर्वतातील उनपदेव येथील देवस्थानी जाऊन देवदर्शन घेतलं. पुढे अडावदला जाताना वाटेत त्यांना मान्या भिल्ल नावाच्या दरोडेखोराच्या टोळीने घेरलं. मान्या भिल्ल हा त्या काळातील अतिशय नामचीन दरोडेखोर होता. श्रीमंत सावकारांना लुटणे, त्यांच्याकडून खंडणी वसूल करणे, वाटसरूंची लुटमार करून त्यांच्याजवळची रोख रक्कम ऐवज हिरावून घेणे हा त्याचा नित्यक्रम. तो अतिशय क्रूर असल्याने त्याला पाहताच भल्या भल्यांचे गाळण उडे. लहान मुलं तर मान्या भिल्लाचं नुसतं नाव घेत ऐकलं तरी रडणं भेकणं बंद करून चिडीचूप बसत. महाराज त्यांच्या भक्तिमंडळीकडून काही लाभ होत नाही असे पाहून मान्याने या सर्वांना टवळीवारी या नावाने प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी ठाणबंद केलं. महाराज शांत होते, नामस्मरणात तल्लीन होते. सायंकाळ होताच महाराजांनी जवळच्याच पानवट्यावर स्नान संध्या केली. मग त्यांनी आपल्यासोबतची पांडुरंगाची मूर्ती असणार मांडून भजन सुरू केलं. महाराजांचं ते निशंक वागणं पाहून मान्य बारकाईने न्याहाळत होता. मान्या बारकाईने न्याहाळत होता. आपल्याला पाहून चळचळा कापणारी माणसं त्याने खूप पाहिली होती, पण अतिशय निर्भय वृत्तीने मरणालाही न घाबरता भक्तिरसात डुंबून गेलेला महाराजासारखा माणूस तो प्रथमच इतक्या जवळून पाहत होता. आपल्या पकडीतून पळून जाण्याचा जरासाही प्रयत्न न करता शांत वृत्तीने देवाची भजनं म्हणणारी ही सावज मंडळी पाहून मान्या थक्क झाला. हळूहळू त्याचा स्वभाव वितळून गेला. महाराज कीर्तन ऐकण्यासाठी तो महाराजांच्या समोर जाऊन बसला. त्यांचा पाहून त्याचे साथीदारे कीर्तनास बसले. भजन कीर्तनाचे टवळीवारीच्या भोवतालचा एकांत डुंडवून गेला. महाराजांच्या ठाई असलेल्या देवभावाने मान्याचा हृदय पालट झाला. महाराजांच्या पायी माथा ठेवून तो त्यांना शरण गेला. त्यांची क्षमा मागितली. सखाराम महाराजांनी त्यास मनपूर्वक आशीर्वाद दिला. मान्याने मग काहीतरी सेवा हातून घडावी अशी महाराजांपुढे यातना केली. महाराज म्हणाले, मान्या, अंमळनेरच्या माझ्या देवाच्या उत्सवाच्या वेळी जळण्यासाठी मंडपासाठी दरवर्षी लाकडं पुरवत जा.
मान्याने सेवा मान्य केली. मान्याने त्याचे साथीदार, त्यानंतर त्यांचे वारसदार दरवर्षी उत्साहाच्या वेळी नेमाने लाकूड फाटा पुरवीत असत. जंगल विषयक कायदा होईपर्यंत हे व्रत सुरू होतं. मान्या भिल्लाने मग महाराज व त्यांच्या भक्तांना मोठ्या सन्मानाने अडावातपर्यंत सुखरूप पोचवलं. ती माघारी निघून गेला. तो माघारी गेला. अडावदला महाराजांनी सद्गुरू दर्शन घेऊन त्यांच्या सहवासात 3 दिवस परमानंदी घालवले. त्यांच्याशी परमार्थावर संवाद केला. यावेळी महाराजांनी सद्गुरूकडे संन्यास दीक्षा घेण्याची इच्छा व्यक्त केली. श्री श्रीनिवास महाराजांनी मग आपल्या शिष्योत्तमास विधिवत संन्यास दीक्षा दिली. अंतकरणापासून शुभचिंतन करून आशीर्वाद दिला. गुरु शिष्याची अखेरची भेट होती म्हणून की काय न कळे, पण श्रीनिवास महाराज सदगतीत होऊन महाराजांना म्हणाले, सखाराम, आता यापुढील काळात तू माझी परंपरा पुढे चालू ठेव. संन्यस्त राहून गुरुपरंपरा पाळणारी शिष्य परंपरा निर्माण कर. तुझे भक्ती विरक्तीचे व्रत अखंडपणे चालू ठेव. महाराजांनी सद्गुरूस तसे अभिवचन देऊन त्यांचा निरोप घेतला. सखाराम महाराजांना खानदेशातल्या त्यांच्या समकालीन संत सत्पुरुषांबद्दल नेहमीच आंतरिक ओढ असे. अधूनमधून त्यांच्या मनात आलं की ते गोविंदबुवा उत्राणकर, शेंदुर्णीचे संत कडू यांच्या भेटीस आवर्जून जात असत. या भेटी म्हणजे हरिनामाचा जणू उत्सवच असे. भगवंताच्या नामस्मरणात, भजन कीर्तनात तल्लीन होऊन संत सत्य पुरुषांची जी ब्रह्मानंदी टाळी लागे त्यांचं वर्णन शब्दांनी करणंच कठीण. पण अशा काही संत भेटीच्या वेळी कधी कधी मानवी स्वभावातील कृपणपणाचं, संकुचित स्वार्थी वृत्तीचं, कर्मकांडी मनोवृत्तीचं आणि दांभिकपणाचं किळसवान दर्शन घडविणारे प्रसंगही घडत असत. एकदा जामनेर येथे अशीच मोठी विचित्र घटना घडली होती. उत्राणकर गोविंदबुवा एकदा जळगावजवळच्या जामनेर गावी एका भाविक भक्ताच्या निमंत्रणावरून आले होते. तेथे श्रीमंत भक्ताने मेजवानीचा बेत योजला होता. मेजवानीच्या वेळी ब्राह्मण भोजन घडावं म्हणून यजमानाने गावातील ब्राह्मण वृंदालाही मेजवानीस निमंत्रित केलं. नेमक्या याच वेळी महाराज गोविंदबुवांना भेटण्यासाठी जामनेरला गेले. महाराजांच्या भेटीने गोविंदबुवा हर्षभरित झाले. त्यांनी यजमानास बोलावून मेजवानीच्या पंक्तीस सखाराम महाराज येतील असं सांगितलं. पंक्ती भोजनास महाराज येणार म्हणून यजमानास खूप आनंद झाला. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे, अशी त्याची स्थिती होती. त्याने मग महाराजांना नमस्कार करून भोजनासाठी येण्याचं भक्तिभावाने निमंत्रण दिलं. महाराजांनी त्यास आनंदाने होकार दिला. यजमान मोठ्या आनंदाने धावतच घराकडे गेला. तयारीला लागला. पण पंक्तीस सखाराम महाराज येणार हे वृत्त कळताच जामनेरच्या मध्यदीन शाखेच्या ब्राह्मणांनी महाराजांच्या पंक्तीस बसण्यास नकार दिला. सखाराम महाराजांची शाखा आपल्या शाखेपेक्षा कमी दर्जाची आहे असा ब्राह्मण मंडळीचा युक्तिवाद होता. गोविंद महाराजांना ही गोष्ट कळताच त्यांनी महाराजांची चांगलीच कानभरणी केली. महाराजांचा असा अवमान करणाऱ्यांना पांडुरंग जी काही शिक्षा देईल त्या सिद्ध राहावे असा इशारा दिला. मग मात्र ब्राह्मण मंडळी पंक्ती भोजनास तयार झाली. मेजवानी कोणताही व्यत्यय न येता पार पडली. ब्राह्मणांनीही मग महाराजापुढे पश्चाताप व्यक्त करून क्षमा मागितली. महाराजांनी त्यांना उदारपणे क्षमा केली. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय.